जन्माद्यस्य यतोऽन्वयात् तेने ब्रह्महृदादिकवये मुह्यन्ति यत्सूरयः. तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा. धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. सत्यं परं धीमहि. सत्यं परं धीमहि.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
हे असो उगे आगिते म्हणे तैसे राईते पडिये प्राणा परवते राजसी गा.
बोलू नका हो.
भगवान सिद्धेश्वराच्या असीम कृपेनं श्री रुक्मिणी पांडुरंगाच्या चरणाजवळ बसून श्री सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज, श्री जगद्गुरू तुकाराम महाराज, श्री संत एकनाथ महाराज यांच्या चरण सानिध्यामध्ये आपण सर्वजण मिळून महान ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या 17व्या अध्यायाच्या 147 ओवीचा आपण विचार करतो आहोत. विषय आहे राजसी. काल आपण सात्विक वृत्ती, सात्विक स्वभाव, सात्विक मनुष्य, त्याचा आहार विहार सर्व वर्णन केलं. आज भगवान रजोगुणी माणूस जो आहे किंवा रजोगुणाची लक्षणं आहेत, रजोगुणाचे तत्व जे आहेत, त्याचा विचार आज भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतात. कालपासून आपण तो विषय हाताळतो आहे. हे असो उगे आईते आगिते म्हणे तैसे राईते पडिये प्राणा परवते राजसीगा. रायतं माहिती ना? रायतं, रायतं कशाचं असतं? त्यात लाल मिरची टाकलेली असते, लाल असतं ते रायतं. त्याला उपमा आता काय दिली? अग्नीची दिली. रायतं किती तिखट असतं तर अग्नीसारखं असतं. ते राजसी माणसाला प्राणापेक्षाही प्रिय आवडत.
पडिये प्राणा परवते राजसी गा. राजसी माणसाला काय काय आवडतं आपण काल बराचसा विषय हाताळलाय. काय तिखट, कटवम्ल लवणा तीक्ष्ण तीक्ष्ण रुक्ष विदाहिना. काय म्हटलं कालच्या श्लोकामध्ये? तीक्ष्ण रुक्ष विदाहिना आहारा राजस श्रेष्ठ दुःख शोक भयानक भयप्रद. राजसी माणसाला काय काय आवडतं? कटव आम्ल लवणा तीक्ष्ण तीक्ष्ण रुक्ष विदाहिना. राजसी माणसाचा आहार आहे लक्षात ठेवा. कडू, आंबट, खारट, अति उष्ण, अति गरम, तिखट, भयानक तिखट. त्रिवेणी संगम सुरू झाला पाहिजे आणि सगळ्या भुंड्याची दिवसभर आग झाली पाहिजे. एवढं तिखट खातात राजसी लोक. वृक्ष पदार्थ, पापड्या कुरडया वगैरे तळलेल्या असतात ना, त्याला काही कस आहे का? ते वृक्ष आहे, वृक्ष. काय असे दाहक आहार आणि रजोगुणी माणसाला आवडतो असं काल आपण त्याचा विचार केला. आज सांगतायत केव्हा इतकं रायतं आवडतं त्याला, प्राणापेक्षाही पडिये प्राणापरवते राजसी गा. हे सगळं विरुद्धच आहार आहे. अति कडू, अति खारट, अति तिखट, अति आंबट, अतिवृक्ष, हे सगळं विरुद्ध आहार रजोगुणी माणसाला आवडतो. ऐसा न पुरवणी तोंडा, जिभेने केला वेडा, अन्न मिसे अग्नी भडभडा पोटी भरी. हो, काय वर्णन करतायत माऊली लक्षात. ऐसा न पुरवणी, त्यांना कळत नाही लक्षात ठेवा.
काय बोल.
ऐसा न पुरवणी तोंडा, जिभेने केला वेडा. हो, काय इतकं इतकं तो सगळं अतिच असतं त्याचं. तिखट असेल, आंबट असेल, दाहक असेल, हे का खातो? इथून खाली उतरल्यावर तर काही जाऊ द्या, पण जिभेचे चोचले, जिभेने केला वेडा.
ही माणसं कुठेही खातात, काहीही खातात, त्याचं कारण काय आहे? जिभेने केला वेडा, त्याला चांगलं वाईट, शुद्ध अशुद्ध, पवित्र, सात्विक, राजस, तामस काहीच कळत नाही, लक्षात ठेवा, काहीच कळत नाही. याचं कारण काय?
बडबड नका करू.
जिभेने केला वेडा.
बोलू नका, बोलू नका.
राजसी मनुष्य जो आहे तो असं म्हटलंय एका अभंगात महाराज, चित्त खोटे चालीवरी. अभंग एक महाराज, चित्त खोटे चालीवरी. आणि पुढं काय म्हटलं, त्याला उदाहरण दिलेलं आहे याचं, त्या वांग्याचं उदाहरण दिलेलं आहे, बिरबलाचं आणि बादशहाचं उदाहरण आहे. काय की मनुष्य जो जिभेनं वेडा केलेला आहे त्याला काहीच कळत नाही, लक्षात ठेवा. तो पवित्र अपवित्र, अलीकडे तर काही विचारूच नका. अलीकडे इतकी वाईट परिस्थिती लक्षात ठेवा की माणसाला लवकर मरायला लागले तरी त्याचा विचार ते करतच नाही. शुद्ध अशुद्ध, पवित्र अपवित्र, चांगलं वाईट, अरे बाबा बाहेरचे फार वाईट असतं, किती दिवसाचं तेल असतं ते का त्याचा विचार करता का ते? तुम्ही मरता का जगता याचा विचार नाही त्यांना, आणि आम्हालाही विचार नाही त्याचा. आम्ही लवकर मरू का जगू याचाही आम्हालाही विचार नाही आहे. आम्ही सुद्धा इतके मूर्ख बनलेलो आहोत, लक्षात ठेवा, की याचा विचार आम्ही करत नाही आणि त्यामुळे लवकरात लवकर आयुष्याला हात धुवावा लागतो. पण ऐसा न पुरवणी तोंडा, जिभेने केला, काही कळत नाही लोक. आपला समाज असा बावळट आहे ना, <laughs> जिभेने केला, हिंदू समाजच मूर्ख आहे, लक्षात ठेवा. जिभेने केला वेडा, अन्न मिशे अग्नी भडभडा पोटी भरी. इतका तो जिभेने वेडा केलेला आहे, इतका तो रसनेच्या अन्नाच्या जिभेच्या आहारी गेलेला आहे की अग्नी भरी, अग्नी मिशे अग्नी भरी भडभडा. अग्नीच्या निमित्ताने पोटात तो अग्नीच भरतो आहे, लक्षात ठेवा.
तैसाचे लवंगा सुटे, मग भुई नाशेजे साठे, पाणीयाचे न सुटे तोंडोणी पात्र. आयुर्वेद शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की आपण जेव्हा जेवण करतो ना, तेव्हा जेवणच्या अगोदर तुम्हाला पाणी प्यायचं असेल तर कमीत कमी 40 मिनिटं अगोदर पाणी प्या. जेवणामध्ये अजिबात पाणी प्यायचं नाही, कारण जेवणाच्या वेळी तो अग्नी जो भडकलेला आहे, तुम्ही वरून जर पाणी ओतलं ना, तो अग्नी काय होईल, विझून जाईल. आणि मग सगळ्या क्रिया वाढत जातात. सगळ्या क्रिया अशी म्हणतो आपण त्याला अपचन म्हणतो, हे सगळं काय होतं, वाढत जातं मग त्याच्यामुळे. म्हणून त्यांनी सांगितलंय की आरोग्यशास्त्रामध्ये प्यायचं असेल पाणी तर जेवणाच्या अगोदर 40 मिनिटं आणि जेवणानंतर 1 तासाने तरच तुम्हाला आरोग्य प्राप्त होईल, अन्नपचन चांगलं होईल, जठराग्नी चांगला राहील, नाही तर राहणार ओ नाही. असे नियम आहेत. इथं काय म्हटलं त्यांनी, ते पाण्याचं उदाहरण सांगतायत म्हणून म्हटलं, तैसाची लवंगा सुटे, मग भुईना सेजे आटे साटे, पाणीयाचे न सुटे तोंडोनी पात्र. ओ एवढं लक्षात ठेवा, तिखट खारट आंबट खाल्ल्यानंतर पाणी सारखं, पाणी याचे न सुटे तोंडोनी पात्र, सारखं पाणी सारखं पाणी, त्याच्या तोंडाचं ते पाण्याचं भांडं सुटतच हो नाही आहे. काय परिस्थिती आत होत असेल आणि आरोग्याची काय परिस्थिती होत असेल हे राजसी माणसाची. ते आहार नव्हते घेतले, व्याधी व्याळा ते सुतले, जे चेवावया घातले माजवण पोटी. लक्षात ठेवा, माऊली काय म्हणतात की या रजोगुणाचा जो आहार आहे, लक्षात ठेवा, तो आहार सेवन केला नाही त्याने. मग काय केलं त्याने, झोपलेल्या रोगाला, रोगरूपी सर्पाला असं म्हटलंय, झोपलेल्या रोगरूपी सर्पाला जाग करण्याकरता हे विचित्र पदार्थाचं तो सेवन करत असतो. झोपलेल्या रोगाला जाग करण्याकरता या लोकाला रोग सोडत नाही.
नाही.
अशाला रोग कसे काय सोडतील? विरुद्ध सगळं करायचं, कुठला विचार करायचाच नाही, लक्षात ठेवा. उगी नुसतं भरतच राहायचं, भरतच राहायचं, काही भरायचं नाही का? आपल्या पोटाचा, आपलं कोणचं शरीर कशाचे आहे, कशाचं बनलेलं आहे, काय पोषक आहे आपल्याला, काय विरुद्ध आहे, याचा विचार राजसी मनुष्य करत नाही. राजीव नाही, राजसी. तैसे एकमेका सळे रोग उठती एकेच वेळे. ऐसा राजस आहारा फळे केवळ दुःखे. माऊली ज्ञानराज राजस आहाराचं वर्णन करता आहे. तैसे एकमेका सळे रोग उठती एके वेळे. ऐसा राजस आहार फळे केवळ दुःखे. काय म्हणतात माऊली की याप्रमाणे एकमेकाच्या चढाओढीनं, चढाओढ कोणाची? रोगाची. एकमेकाच्या चढाओढीनं रोग एकदम निर्माण होतात. तात्पर्य, रजोगुणाचा जो आहार आहे तो केवळ आणि केवळ दुःखाला जन्म देणार आहे. दुःख हे फळ देणार आहे. कोण? राजसी आहार. अशा प्रकारे सात्विक आहाराचा विचार केला, राजसी आहाराचा विचार केला. एवं राजसा आहारा रूप केले धनुर्धरा, परिणामाचाही विसुरा सांगे. रजोगुणाच्या आहाराचंही वर्णन केलं आणि आहार घेतल्यानंतर त्याचे काय परिणाम होतात त्याचंही वर्णन केलं, दोन्हीचंही वर्णन केलं. आता तया तामसा आवडे आहार जैसा तेही सांगू चिळसा झणे तुम्ही. आता तिसरा प्रकार तमोगुण. तमोगुणी मनुष्य जो आहे त्याचा आहार, त्याला काय आवडतं, कसा त्याचा आहार असतो, त्याचं स्वरूप या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगताय. कदाचित हे ऐकत असताना क्षणे किळसा तुम्ही, कदाचित तुम्हाला किळसवाणं वाटेल हे ऐकत असताना. पहा आता पुढे काय वर्णन केले त्यांनी. यातयामं गतरसं पूतिपर्योषितं च यत् उच्छिष्टमपि चामेध्यं भोजनं तामसं प्रियम. या 10व्या श्लोकामध्ये तामसी लोकांचा आहार कसा असतो त्याचं वर्णन या श्लोकात वर माऊली करता आहे की ज्याला शिजून एक प्रहर झालेला आहे, याला गरम आवडत नाही लक्षात घ्या. तामसाला राजसाला गरम आवडत, सगळं गरमच, अग्नीच. आणि याला मात्र गरम चालत नाही. किमान शिजून तास दोन तास ठेवलेलं, थंडगार झालेलं, ज्यातला सर्व रस निघून गेलेला आहे, अथवा जे ज्याचं सगळं सार सगळं सत्व संपलेलं आहे, शिवाय जे दुर्गंधयुक्त आहे, जे अन्न कसं आहे, दुर्गंधयुक्त आहे, ज्याला तयार करून किमान एक रात्र लोटलेली आहे, म्हणजे शिळं झालेलं आहे.
दुर्गंधी.
शिळं अन्न खाऊ नये, ते आपल्या शरीरावर बुद्धीवर परिणाम करते, मनावर परिणाम करते. शिळं खाऊ नये. गोरगरिबाला द्यावं, नाही तर पक्षाला टाकावं, नाही तर फेकून द्यावं, पण जेणेकरून रोगाची वृद्धी होईल अशा प्रकारचा शिळा आहार घेऊ नये. पण यांना काय आवडतं? शिळं झालेलं अतिप्रिय. कुणाला? तामसी माणसाला. हॉटेलमध्ये ताजे पदार्थ असतात का सगळे? किती दिवसाचे असतात कोण जाणे. काय काचेमध्ये फार छान दिसतात ते. बोलणारच ते, तुम्ही किती सांगा त्यांना त्याच्यावर परिणाम होतच नाही. काय खूप छान दिसतात ते, पण ते ताजे असतात का?
नाही.
नाही. सशक्त असतात का ते?
नाही.
त्यातला काही सार राहिलेला असतं का?
काही नाही.
नाही, लक्षात घ्या.
एकच पाय.
पण आम्हाला कंटाळा ना स्वयंपाक करायचा, हो, आता काय अलीकडं तर फारच वाईट परिस्थिती आहे. दोघं पैसे कमवतात, मग काय कमी आहे का? लवकर का मरणं होईना, पण हॉटेल जाऊन हॉटेल ना आठवड्यातून एकदा तरी सगळं घरदार मरतंय जाऊन त्या हॉटेलात तर फडते काय खाऊन मरतात काय.
हा. खाऊन मरू, खाऊन मरू म्हण.
मग ते ताजं असतं का नाही, शिळं असतं ते? सात्विक असतं का? हो नाही. रसभरीत असतं का? हो नाही. लक्षात ठेवा, असं अन्न कुणाला आवडतं? तामशाला. तरी कुहिले उष्टे खाता, न म्हणजे तेने अनहिता, जैसे का उपहिता म्हैशी खाय. म्हशीच्या आंबवण्याचं उदाहरण दिलं.
अच्छा.
म्हैस काय खाते? आंबवण.
आंबवन
त्यात काय कालवलेलं असतं? काही कालवलेलं असतं त्यामध्ये.
नाही चालवली.
आणि ती मात्र ते मारते जोरात झालं. त्या म्हशीच्या आंबवणासारखं जे कुजलेलं आहे, उष्ट आहे. मी तुम्हाला मागे एकदा उदाहरण दिलं होतं, आमचे गुरुजी सांगायचे, गुरुजींच्या काळातली गोष्ट आहे. अहो ते करणारच शहाणे आहेत का ते? हिंदू समाज आहे ना आपला मूर्ख, त्यांना अकलेचा पत्ताच नाही सांगून सुद्धा. इथं काय चाललंय काय, मशिदीत जाऊन बघा ना तुम्ही, ते काय ऐकतात? येड्याचा बाजार आणि पेड्याचा पाऊस. आमचे गुरुजी सांगायचे, पुण्याला एक गुजरात लॉज तेव्हा त्या काळात प्रसिद्ध होती, मामांच्या काळामध्ये, दांडेकर मामांच्या गुजरात लॉज.
हा, काय हॉटेल? हॉटेल. हां, गुजरातला. हा,
ते मला हॉटेल आणि लॉज आणि शहाणपणा काही कळत नाही, पण ते सांगत होते ते मी सांगतो तुम्हाला.
टिळक रोड. हां,
त्याच्या गुजरात लॉज फार मोठी प्रसिद्ध, तिथे सगळे पदार्थ मिळायचे आणि लोकांनी जे मागितलं ते द्यायचं त्यांना.
हो.
ते उष्ट जे राहिलेलं आहे ते सगळं तळलेलंच, ते सगळं मग भजी असतील, शेव असेल, काय असेल ते, ते उष्ट राहिलेलं फेकायचं नाही, ते साठवून ठेवायचं. सगळ्यांचं जे उष्टावळ आहे तिथं फार हजारो लोक यायचे, मग त्याची ती उष्टावळ साठवून ठेवायची सगळी. आणि रविवारच्या दिवशी ते सगळं मोठ्या कढईत टाकून धुवायचं, ते सगळं स्वच्छ धुवायचं आणि उत्तम प्रकारे आचार्याने त्याला माल मसाला टाकून अशी फोडणी द्यायची आणि त्याचं नाव रविवारचा मसाला. त्याचं नाव काय असायचं? अहो पुरत नव्हता.
अरे बापरे.
रविवारचा मसाला पुरत नव्हता. रविवारचा मसाला द्या, रविवारचा संपला बाबा. काय होतं, हजारो लोकांची उष्टावळ ती खायची आम्हाला सवय आहे हिंदू लोकांना, लक्षात ठेवा. उष्टावळ काय आवडतं तामशाला, तो विचार सांगतात. तरी कुहिले उष्टे खाता न मानजे तेने अनहिता, जैसे का उपहिता म्हैशी खाय. कुजलेलं उष्ट म्हणून सांगितलं मी तुम्हाला. हॉटेलमध्ये चांगलं नसतंच, काय काही असेल ते बाहेरचं जे आहे ते चांगलं नसतं. तेल चांगलं नाही, करणारे चांगले नाही, त्याचा शेंबूड पडतो त्यात, त्याचा घाम पडतो त्याच्यामध्ये. त्यांना काय खायचं का स्वतःला, त्यांना लोकांना आपल्यासारख्या शहाण्याला द्यायचं त्यांना काय. आणि त्याच्यामुळे त्याला आणखी चव येते जास्त. त्याचा घाम शेंबूड पडला ना की त्याला आणखी चव येते. हे पाव तयार करणारे लोक असतात ना, हे काय शेर दोन शेर मैदा हे करतात पोत्यानी, आणि तो मैदा तो तयार करणार असतो तो तुडवतो, त्याला तुडवतात.
पायाने तुडवतात.
मग आता तुडवत असताना तर उन्हाळ्याचे दिवस घाम येतो त्यातच, शेंबूड फेकला त्यातच. आणि ते आमचे लोक चहा बरोबर वा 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 खारी का
ब्रेड वा पाव खातात, खारी पाव.
लवकर मरायला त्याचं कारण हेच आहे. रोग जे व्हायला त्याचं कारण हेच आहे. काय सांगतात माऊली, सांगतात ते तुम्हाला सांगतो. तरी कुहिले उष्टे खाता न मानिजे त्याने अनहिता. आपण काय खातो याच्यापासून आपला तोटा आहे का फायदा आहे याचा विचार मनुष्य करत हो नाही आहे. बाहेरचं आवडतं याचं कारण काय, हिताचा विचार नाही ना. आपलं काय शरीराची परिस्थिती होते, रोग वाढतात की नाही, हे पवित्र अपवित्र आहे का शुद्ध आहे, याचा विचार मनुष्य करत नाही. म्हैस जशी आंबवण खाते तसा हा आंबवण खात. आणखी काय उदाहरण द्यावं, म्हशीच्या आंबवणाचं उदाहरण द्या.
वनाचं उदाहरण दिलं.
निपजले अन्न तैसे दुपहारी का एरे दिवसे, आती करे तै तामसे घेई जेते. निपजले अन्न तैसे, त्याप्रमाणे सकाळी शिजवलेलं अन्न दोन प्रहरी शिजवलेलं अन्न किंवा आदल्या दिवशी शिजवलेलं, दुपहारी का येणे दिवसे आदल्या दिवशी शिजवलेलं आहे अन्न, अतिकरे तै तामसे घेई देते. आणि मग ते अतिकरे म्हणजे वरण भात पोळी भाजी शिळे अन्न भजे शेव आणखी काय काय मिळतं ते लक्षात ठेवा. ते मला हे नावं येतं माहीत, खायचंच नाही तर नाव कसले जावं ते आणखी असं ते मिळतात बरंचसं. हे इतकं घृणास्पद आहे लक्षात ठेवा. माऊली म्हणतो अतिकरे ते तामसे घेई जेते. आणि असं हे घृणास्पद मिश्रण हे तमोगुणी मनुष्य आणि खात राहतो. लक्षात ठेवा, तो कुठल्याही प्रकारचा विचार करत, तमोगुणी काय विचार करणार ना तरी अर्ध उकडीले का निपट करपून गेले. त्याला काय काय आवडतं आणखी, तैसेही खाय चुकले रसाजे एवो. ना तरी अर्ध उकडीले किंवा पाण्यामध्ये अर्धवट उकडलेलं, किंवा निपट करपून गेले, किंवा ते सर्व करपलेलं आहे, करपट जास्त आवडतं. तैसे खाय चुकले रसा जे एवो. तसं तो तमगुणी मनुष्य जीवन सत्वाला मुकलेलं अन्न, ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं जीवनसत्व राहिलेलं नाही आहे, अशा प्रकारचा आहार तामसी माणसाला आवडतो. तामसी माणसं. जया का आथी पूर्ण निष्पत्ती, जेत रसुधरी व्यक्ती, ते अन्नायशी प्रतिती तामसा नाही. जया आथी पूर्ण निष्पत्ती. माऊली ज्ञानराज काय सांगतात की ज्या अन्नाची उत्कृष्ट पद्धतीनं शिजवून उत्पत्ती केली, तयार केलेलं आहे, जे रसधारी व्यक्ती ज्या अन्नामध्ये कुठल्याही प्रकारचा रस किंवा जीवनसत्व राहिलेलं नाही, अशा प्रकारे तयार केलेलं जे अन्न आहे ते अन्न या तमोगुणी मनुष्याला किती आवडतं? प्राणापेक्षाही आवडतं, प्राणापेक्षा.
ऐसे निकही विपाये सदन्नावर पडा होय, तरी घाणी सुटे तव खाये व्याघ्र जैसा. वाघाची उपमा दिली. ऐसे निकही विपाये सदन्नावर पडा होय. अशा प्रकारे असूनही केव्हा तरी हा तमोगुणी मनुष्य चांगल्या अन्नाला प्राप्त झाला, रुची ताजं अन्न जर त्याला प्राप्त झालं तर त्याला आवडत नाही. जसं वाघ असतो, वाघ तो प्राण्याला मारतो, झाडावर नेऊन टांगतो आणि सडल्यावर खातो. त्या उदाहरण दिलं त्यांनी की घाणी सुटे तवर आहे व्याघ्र जैसा, की जसं त्या प्राण्याची घाण सुटे आणि मग तो वाघ ते, त्याप्रमाणे हा तामसी मनुष्य असं अन्न तो ग्रहण करतो. असं तामसी आहाराचं वर्णन या ठिकाणी माऊली ज्ञानराज करता आहेत आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगत आहे. तेव्हा झालेली सेवा भगवत चरणी समर्पित करून राहिलेला जो सेवेचा भाग आहे तो आपण उद्या पाहू. पुंडलिक वरदा.
हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. ओम नमः पार्वती पते. हर हर महादेव.